बंधू देखील या ठिकाणी बरं का आता आपापल्या असणाऱ्या याच्यावर असणारे ठाम आहेत. मग आता सर्वसामान्याने काय करावं असं असणारे चिंता तूर असणाऱ्या अवस्थेत त्या ठिकाणी पडलेले आहेत.
बोंब सुटली एकसरी, आक्रंदे रडती नरनारी, तेथे सावा धावा कोण करी, वनांतरी आकांत.
हो, त्या वनामध्ये असणारी बरं का बोंब सुटलेली आकांत त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण त्या ठिकाणी असणारे दोघंही असणारे दोन्ही असणाऱ्या मुद्द्यावर ठाम आहेत. मग आता सर्वसामान्य असणारे जे काही भक्त आहेत ना त्यांची अवस्था अतिशय केविलवाणी झालेली आहे. आता काय करावं अशा असणाऱ्या संभ्रमामध्ये त्या ठिकाणी पडले गेलेले आहेत.
अयोध्या न्यावया रघुनाथ, वना उल्हासे आला भरत, प्रतिज्ञापने दोही चांत, महानर्थ ओढावला.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या राजा भरताच्या मनामध्ये असणारी एक असणारी आशा आहे बरं का की काही जरी झालं तरी मी या ठिकाणी असणाऱ्या ह्या राजगादीवर बसणार नाहीये, प्रभू रामचंद्राला मी परत घेऊन जाणार आहे. आणि यात असणाऱ्या आशेपोटी, यात असणाऱ्या अपेक्षेपोटी भरतानं त्या ठिकाणी वनामध्ये गमन केलेलं आहे. म्हणजे त्या प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी अयोध्येमध्ये नेण्यासाठी तो असणारा त्या ठिकाणी असणारा त्याच्या मुद्द्यावर असणारे ठाम आहेत. पण इकडे प्रभू रामचंद्र आपल्या पित्याच्या वचनाला अनुसरून त्या ठिकाणी आता मी या ठिकाणी आता वनवासाला जाणार आहे, पुढलं कार्य मला करायचं ह्या गोष्टीवर अनुसरून असणारे ते सुद्धा त्या ठिकाणी असणारे बरं का त्यांच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी असणारे ते ठाम आहेत. मग असणाऱ्या दोघाही दोघांच्या मुद्द्यावर ठाम आहेत. तर सर्वसामान्याची झालेली असणारी केविलवाणी अवस्था या ठिकाणी ग्रंथ करते या ठिकाणी बोलून दाखवत आहेत बरं.
बुडाली सूर्यवंशाची कीर्ती, थोर ओढवली अपकीर्ती, एवढी कैकईची ख्याती, केली शांती सर्वांची.
हो, या ठिकाणी असणारे जन माणसामध्ये बघा दबक्या आवाजामध्ये हळूहळू असणाऱ्या प्रकारचे एक चर्चा चालू आहे. आता दोन्ही असणारे महायोद्धे, दोन्ही असणारे सूर्यवंशाच्या कुळामध्ये जन्मलेले असणारे सुपुत्र आहेत, परंतु दोघे असणारे दोघांच्या मुद्द्यावर ठाम आहेत. एकही पाठीमागे सरायला तयार नाही. ही असणारा जर काही सूर्य वंशाला जर काही कलंक लागला असेल तर दोघंही जर काही नाही आपल्या मुद्द्यावर संपले तर दोघंही संपणार आहेत. मग असणारी हे एवढं जर काही वाटोळ, एवढं जर काही असणारी हानी जर काही कुळाची होत असेल तर त्याला असणारी कारणीभूत असणारी एक असणारी एक कैकेयी माता आहे, ती असणारी विवशी म्हणून असणारी ह्या राज्याला लावलेली आहे. अशा असणारी जनमानसामध्ये हळू आणि दबक्या आवाजामध्ये चर्चा चालू झालेली आहे.
राजा निमाला रामस्मरणे, राम भरत निमती प्रतिज्ञापने, प्राण सांडिजे लक्ष्मणे सीता शत्रुघ्ने निमिजेल.
बघा, पूर्वी असणाऱ्या कैकेयीच्या असणाऱ्या या निष्ठुर असणाऱ्या स्वभावामुळे तिच्या असणाऱ्या मागितलेल्या त्या त्या असणाऱ्या तीन वरामुळे काय झालं? प्रभू रामचंद्राच्या वियोगामुळे त्या ठिकाणी असणारे राजा दशरथाला आपला प्राण त्या ठिकाणी गमवावा लागला. ही असणारं दुःख आणखीन ओलच आहे, आणखीन त्या ठिकाणी दुःख पोहोचलेलं नाही आहे. इकडे असणारे दोघे असणारे बंधू भरतचे आणि प्रभू रामचंद्र आपापल्या मुद्द्यावर ठाम आहेत, हे देखील या ठिकाणी संपून जाणार आहे. मग असणारे एवढं वाटोळं राज्यात जर होत असेल तर ह्याला असणारी ही असणारी कैकेयी आहे असे त्या ठिकाणी जन माणसं त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
मंग येथोनी मागुती कोण जाईल अयोध्येप्रती, झाली अवघी यांची शांती कैकई युक्ती निज राज्या.
हो, या ठिकाणी असणारा भरत या ठिकाणी ठाण मांडून असणाऱ्या या ठिकाणी उपोषणाला बसलेत, अन्न पाणी देखील त्या ठिकाणी ग्रहण करत नाही आहेत. आणि प्रभू रामचंद्राने तर काय या ठिकाणी वनवासच त्या ठिकाणी धारण केलेला आहे. अरे दोघांचं जर काही या ठिकाणी वाटोळं झालं, एकही जिवंत नाही राहिला तर लक्ष्मणजी आपले प्राण ठेवणार आहेत का? शत्रुघ्नाची अवस्था काय होईल बरं? अरे जर काही असणारी जर काय थोर थोर मंडळीने जर काय या ठिकाणी जर काय आपला स्वतःचा जर काही आत्मघात करून घेतला तर असणाऱ्या ह्या अयोध्येला वाली कोण आहे? अशा प्रकारे सर्वसामान्याचे असणारे जे काय अवस्था त्या ठिकाणी बघायला मिळते आहे.
भविष्य जाणो संपूर्ण वशिष्ठ न बोले वचना, जनासी अति दुःख दारुण कोणासी कोणा संभोखी.
हो, या ठिकाणी असताना जो असणारा चाललेला असणारा प्रकार असणारा निमूटपणे या ठिकाणी असणारे गुरु वशिष्ठ त्या ठिकाणी निमूटपणे बघतायत बरं का, पण ते कुणालाच काही बोलत नाही आहेत, कारण बोलण्यासारखं काहीच नाही आहे. कारण वशिष्ठ मुनीला असणार बरं का ते असणारे त्रिकाल ज्ञानी आहेत. अरे समोर काय होणार आहे यांना असणाऱ्या पुढल्या असणाऱ्या काळाचा अभ्यास आहे, म्हणून त्या ठिकाणी ते काहीच बोलत नाही. तर पण असणाऱ्या सर्वसामान्याच्या असणाऱ्या लोकांमध्ये असणारी तळमळ निर्माण झालेली आहे.
दोघे सत्यवादी संपूर्ण दोघाचाही दुस्तरपणा, त्या दोघा बुजावी कोणा दुःख दारुण सर्वासी.
हो, सगळ्यांना अतिशय दुःख वाटू लागले बरं का. प्रत्येक जण असणाऱ्या दुःखाच्या डोहामध्ये त्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणी बुडालेला गेलेला आहे. कारण दोघंही असणारे आपापल्या मुद्द्यावर असणारे ठाम आहेत. प्रभू रामचंद्र त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत, भरत जे असणारे त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत. मग पाठीमाग सरायला कुणीच तयार नाही. अशा असणाऱ्या अवस्था त्या ठिकाणी त्या असणाऱ्या बरं का त्या असणाऱ्या वनामध्ये बघायला मिळते आहे.
उपाय न चले निशंका अवघिया पडिले थोरटका, ते ते झाले अलोलिका, आला वाल्मिका द्विजवरेसी.
हो, त्या ठिकाणी असताना आता काय उपाय करावा, कुठला मार्ग काढावा आणि कुठला मार्ग काढल्याच्या नंतर बरं का असणारी परिस्थिती असणारी आता सुरळीत चालणार आहे. आता याच्यामध्ये असणारा मार्ग काय काढावा हे असणाऱ्या चिंतेमध्ये असताना बरं का ज्यांनी असणार बरं का ह्या ग्रंथाचं कवित्व केलंय, ज्यांनी असणारा हा ग्रंथ असणारा पूर्णत्वाला नेलेला आहे, ते असणारे वाल्मिक ऋषी आतापर्यंत असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या त्या वनामध्ये असणारा प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी आलेले नव्हते. परंतु आता असणाऱ्या दोघा बंधूमध्ये चाललेलं जे काय असणार जे काय संभाषण आहे, दोघं असणारे आपापले असणाऱ्या भूमिकेवर असणारे ठाम आहेत आणि सर्वसामान्यांची व्हायलेली तळमळ त्या असणाऱ्या वाल्मिक ऋषींनी बघितली गेली आणि ती असणारी अनावधितपणे त्या ठिकाणी समोर आलेले आहेत आणि समोर येऊन त्या ठिकाणी आपलं असणार मनोगत नव्हे, आपलं असणार त्या ठिकाणी आता त्यांचा मुद्दा काय उपस्थित करतात बरं.
श्रीराम भरता पासी वाल्मिकी योनी वेगेसी, बोलता झाला उल्हासेसी, म्हणे तुम्ही पुण्यराशी पुण्यपुरुषा.
हो, तेवढ्यामध्ये असणाऱ्या वाल्मिकीने काय केलं, वाल्मिकी समोर आलेले, भरताच्या जवळ आले, प्रभू रामचंद्राच्या जवळ आले, कटकामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी असणारे बोलायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही दोन्ही असणारे पुण्य महात्मे आहात, सूर्यवंशी कुळामध्ये असणारा तुमचा जन्म झालेला आहे. अशा प्रकारे गुह्य ज्ञान असणारे त्या ठिकाणी वाल्मिक ऋषी त्या ठिकाणी दोन्ही बंधूला सांगू लागलेले आहेत.
धन्य धन्य दशरथ पिता, धन्य धन्य तुमच्या माता, धन्य धन्य तुमच्या कथा, लोका समजता तारका.
हो, त्या ठिकाणी असणारे वाल्मिक येऊन सांगू लागले, अरे धन्य धन्य असणारे तुमचे असणारे तुम्हाला जन्म देणारे तुमचे असणारे माता पिता धन्य धन्य आहेत. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, ह्या नियमाप्रमाणे तुम्ही असणारे तुमचे आईबाप धन्य आहेत. अरे तुमचं असणारे एकमेकाविषयी असणार प्रेम, तुमची असणारी एकमेकाविषयी असणारी श्रद्धा मी बघितली आहे. अरे तुम्ही किती धन्य आहात बरं, असे वाल्मिक ऋषी त्या ठिकाणी दोघांना अनुसरून त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
तुमचे नि धैर्यासी धैर्यता, तुमचे नि वीर्यासी वीर्यता, तुमचे निश्वर्यासी शौर्यता, सत्यासी सत्यता तुमचे नी.
हो, तुमच्याकडनं असणाऱ्या काही गोष्टी शिकून घ्याव्यात बरं का. तुमच्यातून असणार बरं का, तुम्ही असणारे धैर्यशील आहात, तुम्ही असणारे पुण्यशील आहात, तुम्ही असणारे पराक्रमी आहात, तुम्ही असणारे धर्मशील आहात. तुम्हा दोघांचं असणारे किती या ठिकाणी वर्णन करावं, तुमच्या कुळाचं किती वर्णन करावं, तुम्ही असणारे महान आहात बरं. अशा प्रकारचे वाल्मिक ऋषी बोलू लागलेले आहेत.
धन्य धन्य सूर्यवंशी, कीर्ती जोडिली वंशानुवंशी, राज्य लोभ नाही दोघासी, या लागी भेटीसी मी आलो.
हो, अरे मी भेटीसाठी कमन आलोय. आतापर्यंत असणाऱ्या प्रभू रामचंद्राची मी भेटी घेतलेली नव्हती बर का, परंतु असणारा मी तुम्हा दोघांचं असणारा या ठिकाणी समूळ कथन गेली काही दिवसापासून या ठिकाणी मी या ठिकाणी ऐकतोय, मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतोय. किती असणार एकमेकावर असणारा दृढ विश्वास आहे, किती असणारी बर का निष्काम असणारी एकमेकावर असणारी जी काय भक्ती आहे. अरे तुम्हा दोघांपैकी एकालाही त्या असणाऱ्या राज्याचा त्या ठिकाणी असणाऱ्या बरं का जे काय राज्य जे काही भोग आहे ना, एकालाही त्या राज्याचा भोग नाहीये, एकालाही त्या ठिकाणी असणाऱ्या राज्याविषयी स्वार्थ नाहीये. तुम्ही या सूर्यवंशी कुळामध्ये, पवित्र असणाऱ्या कुळामध्ये तुम्ही जन्माला आलात, तुम्ही किती महान आहेत बरं, असे वाल्मिक ऋषी बोलू लागले आहेत.
वाल्मिकाश्रमा चित्रकुटी, परिन घेची श्रीराम भेटी, देखुनी दोघे बंधू संकटी, आला उठा उठी समाधाना.
हो, या ठिकाणी असणाऱ्या जवळच असणाऱ्या चित्रकूट पर्वतावर असणारा माझा आश्रम आहे. आतापर्यंत असणारा मी प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी आलेलो नव्हतो बरं का. मला आमंत्रण या ठिकाणी मला आलेलं नाहीये, मला या ठिकाणी कुणी बोलवलेलं नाहीये, परंतु असणारी तुम्हा बंधू बंधू मध्ये असणारी जे काही उदारता आहे, बंधूमध्ये असणारे जे काय असणारे एकमेकाविषयी असणारे जे काही प्रेम आहे, हे मी बघितलं गेलं आणि मला राहवलं नाही बरं का. म्हणून असणार बरं का सत्कार्यामध्ये, चांगल्या कार्यामध्ये मी स्वतः होऊन आलेलो आहे. अशा प्रकारचे त्या ठिकाणी असणारे वाल्मिकजी बोलू लागलेले आहेत.
दोघा द्यावया समाधान, वाल्मिकाला से आपण, जाणोनी अनागत ज्ञान, काय वचन बोलिला.
हो, या ठिकाणी असणारा मी आलेलो आहे, परंतु असणारा मी एकाची बाजू घेणार नाही. माझ्याकडे असणारा तसा असणारा बरं का असणारा माझ्याकडे तो न्याय नाही. मी दोघांचंही समाधान करणार आहे. कुणालाच त्या ठिकाणी माझ्या असणाऱ्या वक्तृत्वाने कुणालाच असणारा कुणावर मी अन्याय करणार नाही. आणि पुढला असणाऱ्या जे काय आतापर्यंत प्रभू रामचंद्र वनवासाला का आले हेच असणारी जे काय व्यूहरचना, पुढे काय कार्य करायचं आहे म्हणून असणारे हे असणार बरं का माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि हे तुम्हाला सांगण्यासाठी मी काय दोन शब्द सांगणार आहे, आता एक ऐकून घ्यावा असे त्या ठिकाणी वाल्मिकजी बोलू लागलेले आहेत.
एक स्वामी रघुनाथा अवधारी धर्मज्ञा तू भरता, काही सांगेन तुमच्या हिता. श्रीरामचरित्रा अति गुह्य.
त्या ठिकाणी असणारे वाल्मिकजी सांगू लागलेले आहेत, हे प्रभू रामचंद्र, त्या ठिकाणी असणारा तू त्रिकालज्ञानी आहेस आणि भरतजी असणारे तुम्ही असणारे महान असणारे एक भक्त आहात बर का. तुमच्या इतका मी मोठा नसेल बर का, तुमच्या इतका मी असणारा निश्चित भक्त नसेल बर का, परंतु असणाऱ्या पुढच्या काळाचं ज्ञान काही माझ्याकडे आहे, काही मला गोष्टी माहिती आहेत, म्हणून मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. त्याही दोन गोष्टी असणाऱ्या तुम्हाला दोघांच्याही हिताच्या आहेत बरं का, म्हणून या ठिकाणी दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे वाल्मिकी त्या ठिकाणी दोघा बंधू बंधू मध्ये असणारा त्या ठिकाणी असणारा संवाद त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
मज सांगते ऋषीगणा यावया जाण हेची कारण. श्रीरामचरित्र गुह्य ज्ञान तुझ संपूर्ण सांगावया.
हो, या ठिकाणी ये भरता, मला काही त्या ठिकाणी ऋषी मुनींनी सांगितलंय की या ठिकाणी बरं का, या ठिकाणी संपूर्ण असणारा जे काही पुढची असणारी जी काही कथा, या कथेला अनुसरून त्या ठिकाणी राजा भरताला दोन गोष्टी समजून सांग. कारण का प्रभू रामचंद्र इथून जर काही परत जर का अयोध्येला गेले तर या ठिकाणी जे काय पुढचं जे काही ramayan आहे ते या ठिकाणी आता ramayan घडणार नाहीये. म्हणून आता भरताला समजून सांगावं लागेल. म्हणून आता दोन गोष्टी तुला मी सांगतो, या ठिकाणी ऐक बाबा, म्हणून वाल्मिकजी बोलू लागलेले आहे.
भूत भविष्य वर्तमान जाणून अतिशयशी सज्ञान, ते सांगू आले तपोधना. श्रीराम गुह्य सांगावया.
हो, त्या ठिकाणी असणारा बरं का भूतकाळ, भविष्यकाळ, चालू वर्तमान काळ आणि असणारा तिन्ही काळाचा असणारा ज्ञान असणारा तो असणारा वाल्मिक ऋषी ज्यांच्याकडे ज्ञान आहे, ज्यांना थोडंफार कळतंय त्यांनाच मध्यस्थी करावी बरं का. ज्यांना काही कळतच नाही त्यांनी मध्यस्थी अजिबात करू नये, कुणाची एकाची बाजू घेऊ नये. जर काय आपल्याला काही माहीत असला तरच मध्ये त्या ठिकाणी बोलावा. म्हणून त्या ठिकाणी ते सांगू लागले, या ठिकाणी मला पुढचा अभ्यास माहित आहे, पुढे काय होणार आहे, प्रभू रामचंद्र वापस गेल्याच्या नंतर काय होईल, प्रभू रामचंद्र पुढे या ठिकाणी वनवासाला पर्याय केल्यानंतर पुढे काय होणार आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी जाणून दोन शब्द मी बोलणार आहे. त्या ठिकाणी वाल्मिक जे बोलू लागले आहेत,
देव ऋषी राजऋषी आणि आले तपोनिधी ऋषी, श्रीराम गुह्य ज्ञानाशी तुझ पाशी सांगावया.
हो या ठिकाणी बर का देव ऋषी असतील, राज ऋषी असतील, त्या ठिकाणी नाना प्रकारचे त्या ठिकाणी असणारे बर का त्रिकाल ज्ञानी असणारे ऋषी असतील बर का, हे संपूर्ण या ठिकाणी उपस्थित आहेत. हे तुला एकच सांगतील बर का भरता, काही सांगणार आहेत ते ऐक बरं.
तुम्ही दोघे माटी बैसले ते प्राण संकटी, हे देखो ऋषी कृपा दृष्टी आले गुह्य गोष्टी सांगावया.
हो तुम्ही दोघं देखील त्या ठिकाणी काय झालं बरं का, दोघे असणारे तुम्ही असणाऱ्या दोन मुद्द्यावर असणारे त्या ठिकाणी बरं का हट्ट धरून बसलेला आहे. एकाचा असणारा हट्ट असणारा त्या ठिकाणी बरं का अयोध्येला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला घेऊन जावा असणारा एकाचा हट्ट आहे, तर दुसऱ्याचा असणारा हट्ट या ठिकाणी बरं का मी आता परत जाणार नाही, आपल्या पित्याच्या वचनाला अनुसरून या ठिकाणी पुढे मार्गक्रमण करायचा आहे. याच्यावर असणारे हटून असणारे बसलेले असणारे प्रभू रामचंद्र आहेत, दोघंही असणारे दोन्ही मुद्द्यावर असणारे त्या ठिकाणी ठाम आहेत बरं का. परंतु असणार हे वागणं बरं नव्हे असं बरं का या ठिकाणी असणारं सांत्वन करण्यासाठी नव्हे, सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
95.